त्या सिच्युएशनमध्ये हिची जे प्रोफेशन आहे वकील असण्याचं, ते आता कामी येणार आहे का नाही येणार आहे या वळणावरती आत्ता आम्ही पोचलेलो आहोत.
नाही येणार आहे. हां.
त्यांनी आम्हाला भुरळ घातली आत्ता, असं झालेलं आहे.
अच्छा. हां.
म्हणजे ते त्यांचं जे काही विश्व आहे ह्याच्यातलं, म्हणजे सोशल मीडियावरचं वगैरे, त्यांच्याकडनं नवीन नवीन फिल्टर्स आम्हाला कळतात की अच्छा असं पण करू शकतो आपण.
अच्छा.
ज्यांना वाईट बोलतो आहोत ते खरं तर तो इश्यू माहिती आहे का, इथपासनं मला असं वाटतं की लोकांची तयारी असते.
बरोबर. नमस्कार, मी नितीन मोरे, letsupp मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. सेट भेटच्या निमित्ताने आज आपण आलो आहोत कलर्स मराठी वाहिनीवर खूप कमी वेळामध्ये प्रेक्षकांच्या पसंतीस पडलेली मालिका म्हणजेच सुख कळले. आणि याच मालिकेच्या निमित्ताने सेटवर आपण आलो आहे. मालिकेचा एक मुख्य कलाकार आपल्यासोबत आहे. काहीतरी ट्रॅजेडी झाले, काहीतरी घडलं आहे, त्याच्यामुळे एक नवं वळण मालिकेला आलं आहे. काय झालं आहे नेमकं त्याच्याकडेच आपण जाणून घेऊया. माझ्यासोबत आहे सागर दादा. सागर दादा, सगळ्यात आधी खरंच खूप धन्यवाद, आम्हाला वेळ दिलास, कारण का खूपच टाईट शेड्यूल सुरू आहे. एक नवीन ट्रॅक सुरू होतो. आम्ही स्पृहासोबत सुद्धा गप्पा मारल्या, तिने सुद्धा सांगितलं आम्हाला की ह्या ट्रॅकनंतर मालिका कोणत्या वळणाला जाईल ते सुरू आहे. काय सांगशील एकंदरीत?
एकतर thank you letsupp मराठीचे, तुम्ही आलात आमचा इंटरव्ह्यू घ्यायला आणि लोकांपर्यंत मालिका पोहोचवण्यासाठी तुमची खूप मदत होते, त्याबद्दल खूप thank you. जसं तुम्हाला सगळ्यांना आता कळतंय की आमच्या दोघांचे प्रोफेशन्स ऑलरेडी सेट झालेले आहेत. मी एका बँकेमध्ये कामाला आहे आणि स्पृहाचं जे कॅरेक्टर आहे ती वकील होती, परंतु काही तिने घरच्या जबाबदाऱ्या स्वीकारल्यामुळे तिने काही कारणाने प्रॅक्टिस सुरू केलेली नाही आहे.
वकील आहे.
परंतु आत्ता बँकेमध्ये अशा पद्धतीची एक सिच्युएशन तयार झाली आहे की त्या सिच्युएशनप्रमाणे माधवची नोकरी राहणार आहे का नाही राहणार आहे, अशा पद्धतीचा एक काय म्हणतात त्याला, सिच्युएशन आपण म्हणतो तशी तयार झालेली आहे.
बरोबर.
आणि त्या सिच्युएशनमध्ये हिची जे प्रोफेशन आहे वकील असण्याचं, ते आता कामी येणार आहे का नाही येणार आहे या वळणावरती आत्ता आम्ही पोचलेलो आहोत.
नाही येणार आहे. हां.
फक्त ते जर का सगळंच्या सगळं उघड केलं तर मग प्रेक्षकांची ती बघण्यातली मजा जाईल.
बरोबर.
त्याच्यामुळे त्यांची उत्कंठा आणखीन ताणण्यासाठी म्हणून मला असं सांगण्यात आलेलं आहे की सगळं काही डिस्क्लोज करू नका म्हणून.
हां.
त्यामुळे मला असं वाटतं की जो मिळणारा प्रतिसाद आहे तो इतका चांगला आहे आणि खरंच जेन्युइन अर्थाने चांगला आहे, कारण की पहिले 2 आठवडे झालेले आहेत आणि 2 आठवड्यामध्ये सिरियलचं विश्व ज्या पद्धतीने लोकांपर्यंत पोचतंय ते अतिशय चांगल्या पद्धतीने पोचलेलं आहे.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे मला नक्की खात्री आहे की या वळणानंतर मालिका आणखीन एक मोठा आता लीप घेईल.
नक्कीच नक्कीच नक्कीच. बरं, तर याआधी आम्ही स्पृहासोबत सुद्धा गप्पा मारल्या, तर तिने एक तुझ्यावर आरोप केला आहे की सागर आणि आत्ता आत्ता आमची मालिका खूप नावारूपाला येते, आम्ही सगळे कलाकार भेटतो सुद्धा, पण सागर आणि दोन मुलं या तिघांची गट्टी जमलेली असते. सागरने त्यांना एडवान वगैरे काळजी शिकवली वगैरे आहे की काय मान्य आहे काय?
हो, म्हणजे आमची पोरं म्हणजे ती उलट त्यांनी आम्हाला भुरळ घातली आत्ता, असं झालेलं आहे.
हां. अच्छा, हां.
म्हणजे ते त्यांचं जे काही विश्व आहे ह्याच्यातलं, म्हणजे सोशल मीडियावरचं वगैरे, त्यांच्याकडनं नवीन नवीन फिल्टर्स आम्हाला कळतात की अच्छा असं पण करू शकतो आपण.
अच्छा. असं बोलायला काही हरकत नाही का ते तुमच्यापेक्षा जास्त सोशल मीडियावर ते आहेत.
ते भयंकर प्रो आहेत, म्हणजे आमच्यापेक्षा नाही, तेच प्रो आहेत.
हां. अच्छा.
म्हणजे आम्हाला तर काही गोष्टी त्यातल्या माहितीसुद्धा नाही आहे, इतके जास्ती प्रमाणात ते प्रो आहेत.
हां.
पण ते बरोबर आहे, आमचं म्हणजे गट्टी सॉलिड जमलेली आहे सेटवरती.
हां.
पण तिच्याशी सुद्धा माझे संबंध तसे बरेच आहेत आत्तापर्यंत, असं काही नाही आहे की <laughs> नाही नाही, माझं आणि स्पृहाचं पण भयंकर दंगामस्ती चाललेली असते पोरांबरोबर.
हां.
ती सुद्धा क्रोशे करते, तर ती सुद्धा त्या आमच्या मिमीला तिने शिकवलेलं आहे.
हो, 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 हो.
त्यामुळे अशी मजा मजा आहे. <laughs>
बरं, तर एक मला सुद्धा तुला हा प्रश्न विचारायला आवडेल, कारण का मी आधी स्पृहाला पण विचारला, त्यानंतर अनिरुद्धला पण विचारलेला. मराठी कलाकार किंबहुना मराठी ऑडियन्स मुख्यत्वे जो आपल्यावर खरंच खूप मनापासून प्रेम करत असतो, तोच कधी कधी एक मराठीमध्ये म्हण आहे की निंदकाचे घर असावे शेजारी, ही भूमिका सुद्धा निभावतो.
बरोबर बरोबर
एक कलाकार म्हणून सुद्धा या आधीची तुझी एक भूमिका होती, त्या भूमिकेचा सुद्धा आज देखत एक प्रभाव आहे.
बरोबर.
तर त्या भूमिकेला अनुसरून आणि एक कलाकार म्हणून सुद्धा या गोष्टीकडे किंबहुना ट्रोलिंग ह्या प्रकरणाकडे तू कशा पद्धतीने बघतोस?
एकतर मी काही फार सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह असलेला माणूस नाही आहे, परंतु सोशल मीडियाची जी काही स्पेस आहे ती आत्ता भयंकर पॉयझनस काहीतरी स्पेस तयार होते. मला असं वाटतं की बरेचदा आपण ज्यांना वाईट बोलतो आहोत ते खरं तर तो इश्यू माहिती आहे का इथपासनं मला असं वाटतं की लोकांची तयारी असते की त्यांना ते काही माहिती नसतं, परंतु एक जण वाईट बोलला आहे तर आपण पण त्याचा एक भाग व्हावा आणि आपण सुद्धा त्यांना वाईट बोलावं अशा पद्धतीने ते चालू आहे.
बरोबर. नक्कीच.
परंतु मला असं वाटतं की आपण हे त्यातली जी हेल्दी जे जे क्रिटिसिझम आहे तो क्रिटिसिझम आपण घ्यायला पाहिजे आणि तो अगदीच welcome आहे. परंतु जे नुसतंच आपलं शिव्या घालायला म्हणा किंवा नावं ठेवायला ज्या पद्धतीने बोलतात त्या त्या लोकांकडे आपण लक्षही देता कामा नये असं माझं क्लिअर म्हणणं आहे.
बरोबर. नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतं गप्पा मारताना, पण तुर्तास मित्र सोडतो कारण का शूट सुरू आहे आपल्याला आणि पाहिजे तसा वेळ मिळत नाही, काही हरकत नाही. नेक्स्ट टाइम आम्ही पुन्हाच येऊ. जाता जाता खरंच खूप धन्यवाद letsup मराठीसोबत गप्पा मारल्याबद्दल. फक्त काय सांगशील प्रेक्षकांना की किती धमाल मजा वाजताना अजून इंटरेस्टिंग या मालिकेमधून आम्हाला बघायला मिळेल?
मला letsup मराठीचं एकतर thank you, तुम्ही आलात आमचं कव्हर करायला. मला प्रेक्षकांना एवढं नक्की सांगायला आवडेल की सुख कळले ही मालिका एका अशा वळणावरती येऊन ठेपलेली आहे की जिकडे तुमची उत्कंठा 100% वाढणार आहे.
नक्कीच.
त्यातला जो ड्रामा आहे तो आत्ता मल्टिप्लाइड बाय 2 असा होणार आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला तुमचं मनोरंजन व्हायला ही आम्ही सगळेजण कलाकार आणि आमचे प्रोड्युसर्स आणि आम्ही सर्व बाकीचे को ॲक्टर्स आम्ही तयार आहोत. तर तुम्ही पण तयार राहा तितक्याच पद्धतीने आणि प्रेमाने रिसीव्ह करण्यासाठी. सो thank you. तुम्ही बघत राहा सुख कळले कलर्स मराठीवरती सोमवार ते शुक्रवार रात्री 9 वाजता. Thank you.